आज सहा जून दोन हजार पंचवीस. शककर्ते मराठा पदपातशाह छत्रपती श्री शिवाजीराजे शहाजीराजे भोसले यांच्या राज्याभिषेकाची तीनशे एक्कावन्नवी स्मृती. ऐकून अंगावर काटा येतो की तीनशे पन्नास वर्षांनंतर सुद्धा एखादी व्यक्ती जनमानसात इतकी कशी रुजून राहू शकते आणि सर्वसामान्यांच्या दैनंदिन आयुष्यात प्रेरणा बनून राहू शकते. प्रेरणा कशी? तर हा राज्याभिषेक ना कोणत्या चमत्काराने, ना कुणाच्या कृपादयेने, ना कोणत्या वरदानाने, ना कोणाची स्तुती चाकरी करून, ना कोणत्या दृष्टांतामुळे, ना कुणाच्या गळचेपीने, ना कसल्या कटकारस्थानाने आणि ना कुणाच्या वळचणीला जाऊन भीक मागून झालाय. हा राज्याभिषेक क्षत्रिय कुळाचा सर्वोच्च बिंदू असलेल्या पराक्रमातून, अस्खलित मुत्सद्दीगिरीने, बेलाग नीतिमत्तेच्या जोरावर सर्वास समान वागणूक देऊन, घमेंडी चंड ठेचून, उघड आणि हितशत्रूंच्या अवलादी फाडून, कर्तृत्ववान माता पित्याच्या बाळकडूस योग्य न्याय देऊन, अर्थ, राज, शस्त्र, शास्त्र आणि समाजकारण जपून, येथदेशीयांचा महाराष्ट्र धर्म राखून, स्वराज्य हिताची दूरदृष्टी बिंबवून आणि तुम्ही क्षत्रिय नाही असं सांगणाऱ्यांची कानशिलं रंगवून आणि रयतेच्या मनी राजा म्हणून स्वीकार झाल्यानंतर झालाय. या राज्याभिषेकाची महती साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा तितकीच ठळक आणि छत्रपती तितकेच प्रखर राहिले आहेत. मग ते गनिमी कावा करणारे राजे, ते मॅनेजमेंट गुरु म्हणून जगविख्यात झालेले राजे, आपल्यापेक्षा ताकदीने कैक पटीने मोठा असलेला अफजल खानासारखा शत्रू उत्तम युद्धनीतीने ठार करणारे राजे, ते परस्त्री मग ती स्वधर्मीय असो वा परधर्मीय तिचा योग्य सन्मान करणारे राजे. स्त्रियांचा दैनंदिन आणि राजकीय जीवनात खूप मोजका वावर असावा अशी समजूत असलेल्या समाजात आपल्या स्त्रियांनी उत्तम राज्यकारभार सांभाळावा अशी जाण असलेले आणि फक्त उपदेश न करता तो कृतीत आणून महाराणी सईबाई, सोयराबाई, श्री सखी राज्ञी येसुबाई, महाराणी ताराराणी, महाराणी करवीर जिजाबाई यांच्या राज्यव्यवहाराची प्रेरणा बनणारे राजे. या तीनशे एक्कावन्नव्या राज्याभिषेकाच्या स्मृतीस निमित्त समजून एवढंच सांगू इच्छितो की हा राजा फुटकळ बुद्धिजीव्यांच्या क्षुल्लक अकलेच्या टिचभर चौकटीत बसणारा नसून हा महान जाणता राजा विश्वव्यापी आहे. आपल्या छत्रपतींची ख्याती अशीच वाढत जाओ. महाराजांचा जाज्वल्य रणरंता खराखुरा इतिहास या जगाला कळत राहो आणि तुमच्या माझ्यासारखी पामरं यातून प्रेरणा घेऊन उत्तम जगाकडे वाटचाल करोत हीच इच्छा. पुन्हा एकदा शककर्ते छत्रपती श्री शिवाजीराजे शहाजीराजे भोसले यांचा विजय असो.